नुकतेच सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला आदेश देत म्हटले आहे की महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका जानेवारी 2026पर्यंत घ्या. त्यामुळे डिसेंबर 2025 अखेरीसच या निवडणुकांची घोषणा होणार आहे असे दिसून येते. त्यामुळे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांसह इच्छुक तयारीला लागले असून आपापल्या गॉडफादरमार्फत फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून निवडणुकांकडे डोळे लावून बसले आहेत. सोलापूर शहरात भाजप हा अगदी मजबूत पक्ष आहे. मागील काळात महापालिकेत भाजपची एकहाती सत्ता होती. 102 नगरसेवकांपैकी 49 नगरसेवक भाजपचे, शिवसेनेचे 21, काँग्रेसचे 14, एमआयएमचे 9, एकत्रित राष्ट्रवादीचे 4, बसपाचे 4, माकपचे 1 असे सोलापूर महापालिकेत पक्षीय बलाबल होते. आगामी महापालिका निवडणुकीत देखील भाजप मजबूत असणार आहे, कारण शहरातील तीनही आमदार भाजपचे आहेत. भाजप मित्रपक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना सोबत घेऊन महायुती करेल का याबाबत शंकाच उपस्थित होत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एकला चलोरेचा नारा दिला आहे, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने जागा वाटपात सन्मान न मिळाल्यास आमचा मार्ग मोकळा राहणार आहे असे आधीच स्पष्ट केले आहे. जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्ह्यात चांगलीच रणधुमाळी पाहावयास मिळणार आहे. एकूण 68 गट आणि 136 पंचायत समिती गणांसाठी होणाऱ्या निवडणुका रंगतदार होणार आहेत. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये संस्थानिक प्रस्थापित राजकारणी असल्याने यंदाच्या निवडणुकांमध्ये मिनी मंत्रालयाच्या सत्तेसाठी मोठी चुरस असणार आहे. सोलापूर शहरात भाजपचे 3 आमदार असल्याने नगरसेवक पदासाठी उमेदवारी देताना पक्षाची दमछाक होणार आहे. इकडे सोलापूर जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार असून सांगोल्याचे शेकाप आमदार भाजपचे घट्ट मित्र झाले आहेत. शरद पवार राष्ट्रवादीची सूत्रे मोहिते पाटील आणि शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या हाती असणार आहेत. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे, राष्ट्रवादीसाठी थेट अजित पवार तर शिवसेना एकनाथ शिंदे आणि उबाठाचे उद्धव ठाकरे निर्णय घेतील असे चित्र दिसत आहे.